नमस्कार, SANGITA CHAWALE'S रेसिपीमध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा पुन्हा स्वागत करते आहे. आज आपण इथे उपवासाची रेसिपी घेऊन आलेली आहे. वाळवण रेसिपीमध्ये इथे मी उपवासाकरिता भगर आणि बटाट्याची पापड आपण बघणार आहोत. बघू शकता इथे मी भगर आणि बटाट्याचे फक्त एक कप भगरमध्ये असे कुरकुरीत पापड मी इथे तयार केलेले आहे. तुम्ही बघू शकता आवाज इतका छान असा कुरकुरीत आवाज आलेला आहे त्याचे, इतकी अतिशय चवीला देखील खूप छान बनते आणि कमी सामुग्रीमध्ये आणि कमी वेळामध्ये आपण भरपूर अशा प्रमाणात उपवासाचे पण पापड करू शकतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कप वरई घेतली आहे. वरई घेतल्यानंतर आपण स्वच्छ करून घ्यायची आहे ती. स्वच्छ केल्यानंतर पुन्हा त्याला एकदा आपण छान दोन वेळा धुवून घेणार आहोत. साध्या पाण्याने आपण त्याला वॉश करून घ्यायचे आहे एक अशा पद्धतीने. कदाचित त्याच्यामध्ये वर धूळ माती ते तर निघूनच जाईल आणि एखादा छोटासा खडा देखील असला तर तो पाण्यामध्ये खाली बसून जाते. अशा पद्धतीने आपण ही वरई स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. मी दोन ते तीन पाण्याने इथं वरई स्वच्छ करून घेतलेली आहे आणि चार बटाटे आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत. वरई धुतल्यानंतर आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता इथे एक कप वरईला तीन ग्लास पाणी इथे मी घालणार आहे. वरई आणि बटाटे आपण कुकरमध्ये घालणार आहोत. इथे मी एक मोठ्या साईजचा कुकर घेतला आहे. एका कामामध्ये दोन कामं करायची आपल्याला, म्हणजे वेळ देखील कमी वाटते आणि गॅस देखील आपला कमी वाचतो. एकाच भांड्यामध्ये आपण इथं मोठ्या पातेल्यामध्ये भगर घालायची आपल्याला आणि दुसऱ्या एका छोट्या भा-, पातेल्यामध्ये मी चार बटाटे घेतले आहे स्वच्छ धुवून. कुकरमध्ये एक गडवाभर पाणी घालायचं आपल्याला. वरईचा जो दा एक आपलं पातेलं आहे ते वरईचं पातेलं सगळ्यात खाली ठेवायचं आहे. त्यावर एक प्लेट ठेवायची आपल्याला.
एक ते दीड ग्लास पाणी आपण बटाट्यासाठी टाकलेलं आहे. वरईचा गंज आपल्याला खाली ठेवायचा आहे, त्यावर आपण बटाटे घालणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या इथं. भगर आणि बटाटे जास्त प्रमाणात शिजले तरी काही हरकत नाही आपल्याला, कारण दोन्हीही मॅशच करायचे आपल्याला. बटाटे मी सध्या खाली ठेवलेले आहे आणि त्यावर मी भगरीचं पातेलं वर ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने त्यावर एक प्लेट ठेवायची आपल्याला. प्लेट ठेवल्यानंतर आपण ते झाक कुकरला झाकण लावून घ्यायचे आणि इथे तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आपल्याला. व्यवस्थित असा भगरीचा भात खूप छान असा आसटसट शिजला जातो आपला आणि बटाटे देखील सॉफ्ट होऊन जातात. भगर थंडी झालेली आहे, आपण बंग भगरला मी बाहेर काढलेलं आहे कुकरमधून आणि बटाटे देखील सोलून घेतलेले आहे. तुम्ही जर त्याआधी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करत आहे, तुम्ही जर पहिल्यांदा माझं चॅनल बघत असाल तर चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडचं जे बटन आहे बेल आयकन त्याला देखील नक्की प्रेस करायचं आहे. तुम्ही जे घंटीचं बटन प्रेस केलं ना, तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. त्यामुळे तुम्हाला माझा व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आहे. व्हिडिओ आवडला तुम्हाला तर नक्की शेअर करा आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आता हे आपण बटाटे देखील इथे चारही घेतलेले आहे. चार बटाटे मी इथे छान मॅशरच्या साहाय्याने आपण पूर्ण सॉफ्ट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही त्याला एखाद्या याच्या साहाय्याने मॅशर केले तरी चालते. असं मॅशर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक किसणी असते आपली, त्या किसणीला देखील सॉफ्ट केलं तर चालते. जी खोबरा किसणी वगैरे असते आपण त्याच्यावरती निघून करू शकतो. फक्त आपल्याला त्याचे छान चोपडा असं बटाटा निघाला पाहिजे आपला. अशा पद्धतीने आलूसुद्धा खूप छान असे झालेले आहे. भरपूर प्रमाणात शिजवलेले आपण तीन शिट्ट्या काढल्यानंतर इतके सॉफ्ट झालेले आहेत, ते सहज मॅश होत आहे. वाळवणाच्या रेसिपीमध्ये माझी ही यावेळेसची तिसरी रेसिपी आहे. त्याआधीच मी दोन रेसिपी अपलोड केलेली आहे. एक टमॅटो पापडची आहे उपवासाचे, ते देखील भरपूर प्रमाणात लोकांना खूप आवडलेले आहे. आणि त्यानंतर मी पुन्हा वाफेवरचे प्लेटवरचे तांदूळाच्या पापडाची जरी रेसिपी टाकलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा.
आता ही भगर पुन्हा आपण थंडी पूर्णपणे थंडी करून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर आपण हे बटाटा त्यामध्ये एकत्र करणार आहोत. त्याआधी इथे मी थोडासा मसाला तुम्हाला साईडला दाखवत आहे. अशा पद्धतीने बटाटा आणि भगर आपण छान एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे गरम पाणी वापरणार आहोत. एका भांड्यामध्ये आपल्याला थंड पाणी न वापरता गरम पाणी घ्यायचं आहे, कारण हे पुन्हा आपण शिजवणार नाही आहे, त्याकरिता आपण गरम पाण्याचा वापर करूया. त्याआधी मी थोडा त्याचा मसाला तयार करून घेते. दहा बारा इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आपल्याला, आवश्यकतेनुसार जिरं घ्यायचं आहे तुम्हाला आणि दोन टेबलस्पून इथे मीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी मिक्सरलाही छान सॉफ्ट असं फिरवून घ्यायचं आपल्याला, बारीक असं सॉफ्ट काढून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर इथं थंड न करता गरम पाणी घ्यायचं आहे. पातळ करण्याकरिता इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. एका जारमध्ये, मिक्सरच्या जारमध्ये मी काढलेलं आहे. त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं पाणी टाकायचं आहे पातळ करण्याकरिता आणि ते मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. जो मिरचीचं पेस्ट काढली होती त्याच पॉटचं झाकण मी त्याला घेत आहे. अशा पद्धतीने मी तीन वेळा हे तीन बॅचेसमध्ये मी काढून घेतलेलं आहे आपलं साहित्य. वरई आणि बटाटा याची पेस्ट आपण काढलेली आहे. अशा पद्धतीने छान असे सॉफ्ट झालेले आहे, बघू शकता तुम्ही. करण्याकरिताही फार हलकी आहे. साईज आपल्या आवडीनुसार आपण टाकायची आहे. भरपूर प्रमाणात जर आपल्याला हवे असेल तर साईज छोटी ठेवली तरी खूप खूप छान असे पापड दिसतात छोटे छोटे, नाहीतर आवडीनुसार आपण त्याची साईज वाढवू शकतो. सहज एवढ्यामध्ये तुम्हाला दीडशेच्या जवळपास आपल्याला पापड मिळतात, फक्त एक कप वरईमध्ये आणि चार बटाट्यामध्ये. वेळ पण फार लागत नाही इथे, पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपले शिजून तयार होते आणि लगेच आपली रेसिपी, उपवासाची रेसिपी आपण तयार करू शकतो. अशा पद्धतीने मी सगळं सामुग्री काढून घेतलेली आहे. आपलं सारण भगरीचं जे आहे आणि बटाटा ते सारण आता छान तयार झालेलं आहे.
पातळ करण्याकरता पुन्हा इथे आपण पाणी घालू शकतो. दोन मिरचीचं मी पेस्ट काढलेली आहे दरदरी, ती त्यात घालत आहे. दोन चमचे मी इथे जिरं घातलेलं आहे. दोन ते अडीच चमचे मीठ घालायचं आहे उपवासाचं. पूर्ण एकत्र व्यवस्थित करून घेऊया. सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित करायचे आहे चमच्याच्या साह्याने. लगेच इथं टाकायला सुरुवात केलेली आहे मी. घरामध्येच छान एक पॉलिथिन टाकलेलं आहे मी. एक खाली चटई घेतलेली आहे, त्या चटईवरच छान सॉफ्ट अशी पॉलिथिन घ्यायची आहे. पॉलिथिनला तेल लावून घेतलेलं आहे मी थोडंसं आणि पटापट इथे आपण टाकणं सुरुवात करूया. लगेच इथे पापड आपण टाकत आहोत. वाळल्यानंतर खूप छोटी साईज त्याची तयार होते. तुम्हाला यापेक्षा जर साईज मोठी हवी असेल तर तुम्ही मोठी देखील टाकू शकता. अशा पद्धतीने आपले पापड व्यवस्थित झालेले आहे. त्याला दिवसभर असे छान घरामध्ये देखील तुम्ही सुकवू शकतात आणि लगेच थोडीशी साईडला सोडल्यानंतर पन्नीच्या बाहेर त्याला आपण काढून एका ताटामध्ये वाळून घ्यायचे आहे उन्हामध्ये. दुसऱ्या दिवशीचे कडक ऊन दाखवायचे त्याला. पापड एका ताटामध्ये सगळे काढून घ्यायचे आहे. तिसऱ्या दिवशी आपला पापड पूर्णपणे कुरकुरीत झालेला आहे. अशा पद्धतीने तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, छोटे छोटे छान झालेले असे आणि पातळ खूप छान झालेले आहे. कुरकुरीत तर खूपच छान दिसते. खायला देखील खूप छान असे लागतात. कोणी विचार देखील केला नसेल की एक कप वरईमध्ये आणि चार बटाट्यामध्ये इतके पापड होऊ शकतात म्हणून. आपण लगेच आता तळून बघूया. इथे मी छान गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईचं तेल गरम झाल्यानंतर आपण इथे एक एक पापड त्यामध्ये तळून बघूया, म्हणजे तुम्हाला कळेल की त्याची साईज किती फुलते तेलामध्ये आणि तो कसा होतो. अशा पद्धतीने आपल्याला छान पापड तळून झालेला आहे. तेल फार कडकडीत करायचं नाही आहे, मीडियम तेलावर आपण साधे पापड तळू शकतो. अशा पद्धतीने एकाच वेळेस माझ्याच्याने दोन पापड पडलेले आहे तेलामध्ये, तरी देखील ते एकाच वेळेस तळले जाते कारण तेल फार गरम नाही आहे.